नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी खरेदी विक्री या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतील. मित्रांनो, समोरील म्हैस पाहू शकता, मेंढा क्वालिटीची म्हैस आहे. म्हैस 8 ते 10 दिवसाची कच्ची आहे. 8 ते 10 दिवस वेळ आहे म्हशीला खाली होण्यासाठी. आणि मित्रांनो, ही म्हैस तिसऱ्या वेताची आहे. सध्या पोटामध्ये असलेलं तिसरं आहे. या म्हशीची किंमत सांगायला 1,35,000 रुपये आहे, पण समोर आल्यानंतर 1,25पर्यंत ही म्हैस मिळेल. त्यानंतर ही दुसरी म्हैस, ही पण मेंढा क्वालिटीची म्हैस आहे. म्हैस 10-12 दिवसाची कच्ची आहे ही पण. सगळ्या म्हशी प्युअर हरियाणा आणि गुजरात येथील म्हशी आहेत मित्रांनो. प्युअर मुर्रा क्वालिटीच्या म्हशी असतात आपल्याकडं आणि खात्रीच्या म्हशी असतात. आपल्या दावणीवर खरेदी केल्यानंतर आपण अंगाच्या, सडाच्या आणि 100% दुधाच्या गॅरंटीमध्ये आपण शेतकऱ्यांना म्हैस खरेदी करून देतो किंवा आपल्या दावणीची म्हैस देतो. मित्रांनो, खात्रीशीर म्हैस खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा. त्यानंतर ही समोरील म्हैस पाहू शकता. ही म्हैस दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो. या म्हशीची दूध क्षमता हिची 14 लिटरची आहे. म्हैस दुसऱ्या वेताची आहे आणि म्हैस मुर्रा क्वालिटीची आहे. पाहू शकता, प्रॉपर मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. त्यानंतर ही म्हैस पाहू शकता, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. ही पण मुर्रा क्वालिटीची म्हैस आहे. या म्हशीची किंमत सांगायला 1,25,000 रुपये आहे मित्रांनो, पण समोर आल्यानंतर ही म्हैस तुम्हाला 1,15,000 ते 1,20,000 रुपयापर्यंत म्हैस फायनल होईल. मित्रांनो, आपल्याकडं खरेदी केल्यानंतर आपण 100% दुधाची गॅरंटीमध्ये असतो आणि गॅरंटी शेतकऱ्यांना आपण देतो. त्यानंतर ही समोरील म्हैस पाहू शकता, मसान क्वालिटीची म्हैस आहे. म्हैस तिसऱ्या वेताची आहे आणि या म्हशीची दूध क्षमता 14 लिटरची आहे. पाहू शकता, एकदम मुर्रा आहे. म्हैस एक 3 ते 4 दिवसात खाली होणारी आहे. या म्हशीची किंमत सांगायला 1,15,000 रुपये आहे, पण फायनल समोर आल्यानंतर 1 लाख रुपयापर्यंत ही म्हैस आपल्याला फायनल होईल. अशाच खात्रीच्या म्हशी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, एकदा अवश्य संपर्क करा आणि खात्रीच्या म्हशी घोडेगाव बाजारमधून खरेदी करा. या सर्व म्हशी एका वेळेस 7, 8, 9 या प्रकारे दूध देणाऱ्या म्हशी आहेत आणि आपल्याकडे अशाच म्हशी खरेदी करून मिळतात मित्रांनो. किंवा 4, 5, 6 महिन्यांच्या भाकड म्हशी जर पाहिजे असतील तर त्याही आपण खरेदी करून देत असतो. जर 4, 5, 6 महिन्यांच्या भाकड म्हशी जर आपल्याला खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, एकदा अवश्य संपर्क करा आणि खात्रीशीर भाकड म्हशी किंवा वेलेल्या म्हशी, 8-10 दिवस बाकी असलेल्या म्हशी खरेदी करा.
या समोरील सर्व म्हशी टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत मित्रांनो. सर्व म्हशी दुसऱ्या किंवा तिसऱ्या व्यताच्या आहेत आणि या सर्व म्हशी आपण खात्रीशीर पिळल्यानंतरच आपण बाजारात मांडतो, जेणेकरून शेतकऱ्यांची काही फसवणूक वगैरे होणार नाही. समोरील म्हशी मेंढा क्वालिटीच्या म्हशी 12 ते 14 खात्रीशीर 14 लिटरच्या पिळलेल्या आहेत. शेतकरी आल्यानंतर शेतकऱ्यांना आपण 2 टाईम म्हशी पिळून देण्याची आपल्याकडे व्यवस्था आहे. शेतकरी बाजार सोडून इतर वेळेस एखाद्या वेळेस आले तर आपण त्यांची राहण्याची खाण्याची सुद्धा व्यवस्था करतो आणि हे 2 वेळेस माल पिळून दाखवल्यानंतर आपण सौदा करून देतो असतो मित्रांनो. खात्रीशीर म्हैस खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर एकदा अवश्य संपर्क करा. आमचा पत्ता आहे घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद.